महाराज की जय. जगताची खरी जननी, तुझे स्मरण निसी देणे, अनात्मी अपराधे मजला न्यावे उदरोने, आरती अनुसया.
धन्य जन्मा येवोनिया दत्तराज करी घेवोनी, तुझ्या
लागतो मी पाया,
आरती अनुसया.
दत्तराज पुत्र करिता किती सेना रे तो माता, तुझी कृपा भक्त जनाला मार्ग दावियेला आता, आरती अनुसया. धन्य
जन्मा येवोनिया दत्तराज करी घेवोनी, तुझ्या लागतो मी पाया, आरती अनुसया.
सयाची गुंफा जळाले, तुझे गुंफाये राहिले, सर्व ऋषी नवल करीती, धन्य माये प्रकाशाली, आरती अनुसया.
धन्य जन्मा येवोनिया दत्तराज करी घेवोनी, तुझ्या लागतो मी पाया, आरती अनुसया.
शुद्ध भाव तुझा निर्मळ, काय वर्णू मी पामर, उजळोनी पंचआरती, दासा भक्ते द्यावे तत्पर, आरती अनुसया.
धन्य जन्मा येवोनिया दत्तराज करी घेवोनी, तुझ्या लागतो मी पाया, आरती अनुसया.
कलियुगामध्ये अधर्म झाला, लोक झाले दोषयुक्त, लोक झाले दोषयुक्त. कोठून येणे कोठे जाणे न कळे स्वहिता.
नास्तिक धर्म फार वाढला, झाले अभक्त, देवा झाले अभक्त. शिष्णोदर व्यापारी, शिष्णोदर व्यापारी गुंग झाले बहुता.
जय देव सद्गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा.
विश्व उद्धारासाठी, भक्त उद्धारासाठी करते गंगा गेलेला.
जन जीवाची करुणा येवोने सद्गुरुनाथा, येवोने सद्गुरुनाथा. अवतार घेतले, अवतार घेतले, गंगा तीरी राहे राता.
सोमवंशी जन्म झाला क्षत्रिय कुळात, गुरुचा क्षत्रिय कुळात. बालपणापासून, बालपणापासून वाचसी नामदेव दत्ता.
देव जय देव सद्गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा.
विश्व उद्धारासाठी, भक्त उद्धारासाठी करसे गंगा तीरी गेला.
संभाजी पाटील मराठा श्री गुरुचा पिता, मराठा श्री गुरुचा पिता. केरो देवे श्री सद्गुरु रायाची माता.
रुद्रवीर महाराज किवळकर सद्गुरुनाथ, किवळकर सद्गुरुनाथ. पुत्र फळार पुनी, पुत्र फळार पुनी कृतार्थ झाले उभयात.
जय देव जय देव सद्गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा. विश्व उद्धारासाठी, जग उद्धारासाठी करसे
गंगा गेला. गुरुनाथाचा दास बापूजी होऊनिया चरण, बापूजी होऊनिया चरण. कर जोडूनी विनंती करतो देई नामदान.
अशा मनच्या दुष्ट कल्पना टाकी तोडून दयाळा, टाकी तोडून.
पायापाशी जागा द्यावे चुकवे जन्म मरण.
जय देव सद्गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा. विश्व उद्धारासाठी, जग उद्धारासाठी करसे गंगा गेला.
युगामध्ये जागा नाही धर्मानिधीला, नाही धर्मानिधीला.
नाही धर्म
म्हणून या बाळगुरुचा अवतार आला.
म्हणून
पोलीस पाटील
मरद मराठा क्षत्रिय वंशाला, मराठा क्षत्रिय वंश.
मराठा क्षत्रिय वंशाला 1932 साली जन्म हो झाला. जय
जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी, श्री गुरु सद्गुरु स्वामी. जगाच्या कल्याणा जीवाच्या उद्धारा आल्या कर्म हो भूमी.
हिप्परगाव हो जन्मस्थान आहे पुण्यवान, गाव आहे पुण्यवान.
बिलोली हो तालुका पेठ हो जाना.
नांदेड जिल्हा आहे पवित्र देवाचे स्थान, पवित्र देवाचे स्थान. गोदावरीचे बेंबे तिथे तीर्थ हो मान. जय जय
देव जय देव जय जय बाळगीर स्वामी, श्री गुरु सद्गुरु स्वामी. जगाच्या कल्याणा जीवाच्या उद्धाराल्या कर्म हो भूमी.
अनुसयाबाई त्यांची माता, बापूजी पाटील पिता, बापूजी पाटील पिता. नाव ठेवणी दिगंबर मोक्षा गेली
बाळाची माता
बाळाचा हो सांभाळ राहिला पिता,
गुरुचा राहिला पिता.
एके दिवशी घेऊन गेला बाळा नांदेड मोठा.
जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी, श्री गुरु सद्गुरु स्वामी, जगाच्या कल्याणा जीवाच्या उद्धारा आल्या कर्म भूमी.
होते दुगीर संन्यासी माना, गुरु संन्यासी माना, बाळाला हो देऊन भिक्षा फुकिले काना. नांदेड मोठा
वडाड गुंपा दिले संस्थान, गुरुला दिले संस्थान,
बाळगुरुचा बालावा, बाळगुरुचा गुरुचे चरण.
बाला वंदी गुरु जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी, श्री गुरु सद्गुरु स्वामी, जगाच्या कल्याणा जीवाच्या उद्धारा आल्या कर्म भूमी.
नाम तुमचे गातो मी सर्वेश्वरा, पतित पावन नाम तुमचे दीन उद्धारा, तुमच्या चरणी धारा द्यावे मज पामरा, हेच मागणे आहे तुम्हाला तारा.
जय देव जय देव जय ब्रह्मचारी, ध्यान तुमचे लागो निसदिनांतरी, कृपा करावे मजदासावरी, चुकवावी माझ्या जन्मा मरणाची फेरी. जय देव जय देव.
आनंद अविनाश, दस दिशा भरून उरला तुमचा प्रकाश, सर्व जीव उद्धरणे हेच प्रीता आहे तुम्हास, निज भक्ता लागे लावा काशेसा.
जय देव जय देव जय ब्रह्मचारी, ध्यान तुमचे लागो निसदिनांतरी, कृपा करावे मजदासावरी, चुकवावी माझ्या जन्म मरणाची फेरी. जय देव जय देव.
पावन नाम सद्गुरुदासाचे, वितर साधनाचे कवाड ओझे, कनवाळू कृपाळू माझे सद्गुरु राजे, दासा लागे नेऊन बसवा श्याम राजे.
जय देव जय देव जय ब्रह्मचारी, ध्यान तुमचे लागो निसदिनांतरी, कृपा करावी मजदासावरी, चुकवावी माझ्या जन्म मरणाची फेरी. जय देव जय देव.
आरती प्रेमाच्या ज्योती,
निजदेव प्रकाश उजळविला ज्योती, गाती भक्त जन आनंद करती, आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती. जय देव जय देव जय आनंद रूपा, सद्गुरु स्वरूपा, सकल जीवातारक साक्षी प्रतिपा. जय देव जय देव.
आनंद सर्वाचे सार,
आकार निराकार पराहुन पर, मूळ माया चैतन्य रचला संसार, पिंड हा ब्रह्मांड होई आकार. जय देव जय देव जय आनंद रूपा, सद्गुरु स्वरूपा, सकल जीवातारक साक्षी प्रतिपा. जय देव जय देव.
ब्रह्मा माहित सगळा, जैसे आबाळ,
नित्य हा प्रपंच मृगजळ संसार भ्रांतीचे पडळ, आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळ. जय देव जय देव
जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा,
सकल जीवातारक साक्षी प्रतिपा. जय देव जय देव सद्गुरु महाराज की, अनुसया माई की जय.
श्री गुरुदेव
चिंतन श्री गुरुदेव
समर्थ बाळगीर महाराज की, ब्रह्मचारी महाराज.